नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मढी यात्रेसाठी जात असलेल्या भाविकांवर काळाचा घाला झाला असून अंदरसूल येथे झालेल्या अपघातात एक महिला भाविक जागीच ठार झाले आहे. दिनांक 29 मार्च शुक्रवार रोजी अंदरसूल, तालुका येवला येथे अपघातांचा स्पॉट असलेल्या काळामाथा या ठिकाणी अज्ञात वाहनाच्या धडकेत अंजनाबाई पांडू राठोड, वय 50, राहणार हरसूल, तालुका पेठ या महिला जागीच ठार झाल्या आहेत. श्री क्षेत्र मढी येथे जात असताना अंदरसूल येथे पेठ येथील भाविकांचे वाहने लघुशंका करण्यासाठी थांबले असता रस्ता ओलांडत असताना अज्ञात वाहनाच्या धडकेत या भाविक महिला जागीच ठार झाल्या असून त्यांच्या शरीराचे अक्षरशः तुकडे झाल्यानं नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रक्तांचा व मांसाचा सडा पडला होता. दरम्यान या महिलेचा मृतदेह नागरिकांच्या मदतीने खासगी रुग्णवाहिकेमधून उपजिल्हा रुग्णालय येवला येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून येवला तालुका पोलीस या अज्ञात वाहनाचा आता शोध घेता येत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण: बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.